माणूस असला ना त्याला माहित पण आहे, मध्ये लावलं लगेच उचलायला जाणार, बाहेरच्या गाड्या आल्या लगेच कारवाई होणार. हे काय होतं माहिती आहे का? हा, आणि कर
आम्हाला पण तेच पाहिजे, लोकांना त्रास होऊ नये आणि जे जे पहिले लोक बाहेरून येऊन जे तिकडे हातगाड्या वगैरे लावतात किंवा धंदे लावतात ना, त्यांच्यामुळे ह्यांना एवढा त्रास होतो ना की कारवाई आज त्यांच्यामुळेच होते.
ट्रॅफिकची समस्या निघून
लायसन द्या, आमचा अधिकार द्या. आम्ही पाच वर्ष झाले वाहनं झिजवतोय. नगरपालिका, पोलीस हे सगळं येऊन आम्हाला त्रास देतात.
पालिकेमध्ये पोहोचलो. आता इथे येतात, इथे ह्यांनी काय बोलले की आम्ही आश्रम मध्ये दान करून टाकले, पण हा अधिकार त्यांचा नाही.
फल लेके गए.
तीन चार लाख का अभी वो आश्रम आश्रमशाले को
हाँ. सब आश्रम का लेके गए.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळी मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिकाच्या कार्यालयासमोर. आपल्यासोबत हे सगळे फेरीवाले आहेत आणि आज यांच्यावरती Vasai Virar शहर महानगरपालिकेने कारवाई केलेली आहे किंवा त्यांचं जे काही सामान आहे ते महानगरपालिकेने उचलून आता आश्रमशाळेत दिलेलं आहे. या विरोधात आता हे सगळेजण एकत्रित आलेले आहेत. Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या ब विभागात त्यांनी आंदोलन देखील केलेलं आहे. अं, आता तुमच्या काय मागण्या आहेत?
आमच्या पूर्वीपासून त्याच मागण्या आहेत ज्या आता आहेत आणि पुढेही त्याच राहणार आहेत का आम्हाला पर्यायी जागा द्या, आम्हाला आमचं लायसन द्या, आमचा अधिकार द्या. आम्ही पाच वर्ष झाले वाहनं झिजवतोय. नगरपालिका, पोलीस हे सगळं येऊन आम्हाला त्रास देतात आहेत. आमचा निकाल महानगरपालिका केव्हा लावणार आहे आणि का नाही लावत आहे? अजूनपर्यंत आमच्याजवळ लक्ष का नाही देत आहेत? का आमच्या गोरगरिबांचा माल उचलतात आणि
तुमच्या बरोबर तिथे बा- बे- बेकायदेशीर जे काही हातगाड्या लागतात त्यांचा देखील त्रास होतो.
आम्ही सांगतोय ना त्यांना, ज्या अनधिकृत आहेत त्यांना हटवा ना, आम्ही सपोर्ट करतोय ना तुम्हाला. पण जे लिगल आहे, ज्यांचा सर्वे झाला आहे त्यांना तुम्ही बसवा ना. टेम्पररी तर टेम्पररी, तुमची दोन माणसं आणा, त्यांना बसवा आम्हाला जागेवरती. आणि जे बाहेरची व्यक्ती येऊन धंदा करून जाते, पोट भरून जाते, त्यांच्यामुळे आमच्या पोटावर लात येते, त्यांना काढा ना तुम्ही तिकडनं. ते काम नगरपालिकेचं आहे ना का आम्ही
आता किती किती नुकसान किती झालं?
आता नुकसान तर भरपूरच झाले. आता दोन गाड्या भरून गेलेल्या आहेत. आम्हाला अचानक मध्ये फोन आला, आम्ही तर बाहेरच होती, तरी सुद्धा फेरीवाल्यांसाठी आम्ही धावपळ करून संगी इथपर्यंत नगरपालिकेमध्ये पोहोचलो. आता इथे येतात, इथे ह्यांनी काय बोलले की आम्ही आश्रम मध्ये दान करून टाकले, पण हा अधिकार त्यांचा नाही. तरी पण मॅडम, मेघा मॅडम बोललेला आहे, तुमचीवाली जी काय पावती होत असेल ती आमचे फेरीवाले द्यायला तयार आहे. त्यांना एवढी रिक्वेस्ट केलेली, तरी सुद्धा ते जो काही माल नेलेला फेरीवाल्यांचा त्यांनी आश्रम मध्ये दान केलेला आहे.
किती सामान नेलं?
आमचं तर
दो अढ़ाई लाख का गया.
हाँ?
दो अढ़ाई लाख, दो अढ़ाई लाख का गया.
सर्व आम्ही
दो अढ़ाई, चा- हाँ, चार गाड़ी, चार गाड़ी दिया है और दो अढ़ाई लाख का माल गया है.
क्या बेचते आप? क्या बेचते?
हम तो भाजी बेचते हैं और फल वाला लोग लेके गया है, फल देर लेके गया है.
फल भी लेके गए?
सेब, संतरा.
फल पूरा लेके गए, कम से कम तीन चार लाख का फल लेके गए.
तीन चार लाख का?
हाँ.
अभी वो आश्रम आश्रमशाले को
सब आश्रम का लेके गए.
आता काय मागण्या काय आहेत तुमच्या?
मागण्या आमच्या एवढे वर्ष झाले त्याच आहे. मला वाटतं महानगरपालिका कुठेतरी झो झोपेचं सोंग करून झोपलेले आहे.
नाही, पण तुम्ही पण चुकताय ना की तुमच्या समोर जे काय हातगाड्या लागतात, ज्यांचा लोकांना त्रास होतो त्या का नाही हटवत?
आम्ही नेहमी वारंवार बोलतो ना, आम्ही त्याच्याबद्दल पण लेटर दिलेले आहेत महानगरपालिकेत.
नाही, नगरपालिकेचं काम आहे, पण तुम्ही पण पुढाकार घेतला पाहिजे, तुम्ही त्यांना बसून काय केलं पाहिजे?
आम्ही घेतो ना, आम्ही बोलतो ना, आम्ही महानगरपालिकेला बोलतोय की आम्ही स्वतः उभी राहतोय, जे अनधिकृत आहेत आम्ही तुम्हाला दाखवतोय, ह्या गाड्या लागतायत, त्या गाड्या लागतायत, इकडे आम्ही स्वतः उभी राहून दाखवतोय रस्त्यात कोण लावतोय कोण नाही. आणि आम्ही दाखवायच्या पेक्षा महानगरपालिकेकडे पूर्ण डेटा आहे. ज्यांचे सर्वे झाले, सर्वे झालेले जास्त नाही, शंभर ते दीडशे लोक असतील, मग शंभर दीडशे लोकांना तुम्ही सर्वे झालेले आहेत, तुमच्याकडे लिस्ट आहे, तुम्ही लिस्ट प्रमाणे त्यांना बसवा. मग बघा कसं ना हातगाड्या कमी होत, त्याच्यावर त्यांनीच लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही कसं लक्ष देणार? आम्ही आमच्या जागेचं लक्ष देऊ की आम्ही हातगाड्याचं?
त्याचे त्याचे हप्ते कोणतरी हप्ते खातोय त्याचे,
हप्ते घेतात ना, हप्ते सगळेच घेतात, सगळे Vasai Virar महानगरपालिकाच चोर आहे, म्हणून तर पवार साहेब आता भोगतात ना, कुठेतरी त्याने पाप केलं म्हणून तर भोगतायत ते, म्हणून तर ईडीची चौकशी लागली, म्हणून तर जेलमध्ये आहेत. गरिबांना मदत करा कुठेतरी, तेव्हा तुम्ही कुठेतरी चांगल्या जागेवर राहतील. तुम्ही चुकीचे कामं करणार तर तुम्ही असेच भोगणार.
रात्री आधी पोलीस येतात, आमचे धंदे बंद करतात साडे दहा अकरा वाजता कंटिन्यू, रोज डेली, एक दिवस नाही. साडे दहा अकरा वाजता पोलीस येतात, आमचे धंदे बंद करतात आणि पाच मिनिटं सुद्धा नाही होत का सगळे हातगाड्या फटाफट आतमध्ये येतात. त्याच्यानंतर एकही पोलीसवाले येत नाही आतमध्ये. का नाही येत?
म्हणजे पोलीसच त्यांना सपोर्ट सपोर्ट
करतच असतील म्हणून त्यांच्या डेअरिंग वरती एवढे धंदे लागतात ना, तिकडे हातगाड्या वगैरे लागतात. म्हणजे आम्ही भूमिपुत्र असून आम्ही वेळेवर धंदा करून आमचा माल विको ना विको, आम्ही घरी जायचं आणि या बाहेरचे लवंडे येऊन इकडे पोट भरून जाणार, आमच्या पोटावर लात मारून, हे आम्ही होऊन नाही देणार.
बाहेरची लोक येतात आणि त्या ठिकाणी हातगाड्या लावतात आणि त्याचा त्रास कुठेतरी जे प्रवासी असतात, चाकरमनी असतात त्यांना होतात. आता यांचं सामान Vasai Virar शहर महानगरपालिकेने नेलेलं आहे. या ड विभागाच्या अधिकाऱ्याने असं सांगितलेलं आहे की आम्ही तुमचं सामान आणून देतो, परंतु वेळीच जर का त्या हातगाड्यांवरती कारवाई केली तर Vasai Virar शहर महानगरपालिकेवरती ही वेळ कशाला येईल? स्थानिक भूमिपुत्रांना डावलून बाहेरच्यांना कुठेतरी अतिक्रमण करण्यासाठी प्रशासनच मदत करते की काय, असं आता लोकांना शंका वाटू लागलेली आहे. त्यात या फेरीवाल्यांचा आता उद्रेक आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.